राम राम मंडळी. आज आलोय भेटायला इकडं भाऊला आणि आईला. आणि हे दादू काय म्हणतोय बघा. तू मगाशी काय म्हणत होता? तो हे घेस मला काय म्हणत होता?
ना ना या आपलं.
बायकोचं काय म्हणत होता सांग बरं. आ?
ना ना.
जत्रा आहे ह्याची पिपळखुट्याची आणि जत्राला आलाय दादू. तर ती योगेश बाला म्हणतोय ते कापड तसं आता ना तुमची बायको कुठे गेली असंच म्हणलं ना.
ये ना ना.
आणि ती काय म्हणलं मग तुला काय म्हणलं? जत्रात गेली म्हणलं ना. मग तो आणायचे का नाही हुडकून?
म्हणून त्या सासू राहतं.
दादू म्हणतोय
वडील वडील.
तुमची बायको कुठे गेली? तर योगेश बा म्हणलं जत्रात गेली फिरायला. तर मग मग गेला जत्रात आणि म्हणला कुठे गेली आता जत्रात दिसत नाही की.
म्हणजे काय नाही, ओळखू येत नाही त्यांची तसलं.
असं झालं. बघ आतमध्ये भाऊ बसले ते.
काय पोरगा आहे मग आमचं बस काय.
हाय हाय. हा ना ना मी आलोय गाण्याला चाललोय आम्ही.
हे माणसं हे करतात ते.
हो का भाऊ आहे तर बसले तर आणि इथं आई आहे.
हा. त्या माणसाला सांगते ते.
हा आता आई रडत होती का तर योगेश भाऊ वाईट वाटतंय. हा
काय करायचं रे?
हा लग्नासाठी ह्याच्यासाठी.
हा तेवढंच. शांता आली काय ग?
होय.
शांता,
कोण?
शांता.
त्यांचा आपलं कोण येत नाही.
हो.
हा
आता का या शांता.
गाण्याला चाललोय आम्ही केमला.
कुठे? अरे.
हा लांब आहे ते गाणे.
ये की शांता, इथं उभा राहायची या.
या सांगतो काय.
या या आतमध्ये या.
चाललाय मी कुठं ये इकडे.
हा कुताय हाय. फोन आलाय बाबा भाऊ तुम्हाला पुण्यावरनं.
बोलतो त्यांना परत. पाहुण्या रावळ्याला आधीच चहा पाणी करून द्या.
<laughs> मोबाईलचा पुन्हा घेतो म्हणते तर आधी चहा पाणी करू.
चहा पाणी करतो की आधी.
हा काय हुडकताय?
अहो ती इलायची टाकाय बरोबर ते कशात येईल तिकडल्या घरात आहे का इकडल्या घरात?
तर राहू द्या गडबडीत इलायची आणि शिलायची आता.
थांबा, आणतो आहे तिकडल्या घरात.
काय ध्यानच नाही बाबा.
त्याच्याशिवाय नाही चहा चांगला लागत.
कुठं ठेवतो रे मग आपल्याला नाही ध्यान राहत.
भाऊ आहे का बरं?
हा कशाचं बरं आहे, असं जायचं रांगेतून कसं चाला आलं म्हणजे बरं.
हा
त्याचं काय बरं आहे?
काय नाही काय नाही, स्वतःच्या पायावर चालाय आलं तर बरं आहे, नाही तर.
काय आई उमरा सुद्धा बोलायला येत नाही, काय करावं?
काय आता पोरगी येईन म्हणली. नाही नाही.
चहा ठेवलाय का?
हा पाहुण्या एवढा चहा नको का?
हो पाहिजे की. कशाचा करायचा चहा? इलायची.
इलायची चहा
जमीन.
हाय.
काय करावं?
इलायची गलासात कुटून टाकायची का त्याच्यात?
हा, इलायची असलं ना.
सीतानाने किती रडत होते बघितलं दाखवलं.
बघून मोबाईल मध्ये भाऊचा व्हिडिओ बघितला आणि आमच्या शेजारची सीतानानी रडत होती लय बघून तुम्हाला.
हा खरं.
हा हा.
हा.
म्हणतो ती म्हाताऱ्याला उठा नाही किती अवघड आहे.
हा.
कोणती तर
तुमची चुलती शेजारची.
चुलती माझी म्हणले उठा येत नाही भाऊला अमकं तमकं, तिला लय वाईट वाटलं, रडत होती सीतानानी.
हाय काय काय त्यांचा आहे हाय म्हणून आले ना ते काय कडपे पडेल.
खायला बस आणता वाटून ते आणते.
बरं आहे ते नाही अजून डोळ्याला हे
पण खाऊ वाटतंय का?
काय बी आणते.
काय करायचं,
डोळ्याला.
खाऊ वाटतंय का आता?
कुठे काच काच खातो, काय करा.
किती बी असलं तर खाऊ वाटाय पाहिजे की.
भरपूर भरपूरच कुठलं खावं आता मी
आता
नाही पाणी दिलं
तेव्हा मी सोडून आली,
हा?
एवढंच खाल्ला.
ते हालचाल असली म्हणजे खाल्लेलं जिरतंय, खाऊ वाटतंय.
एका जागेला बसून पचाय तर पाहिजे की, एवढं एवढं खाल्लं तरी सरत नाही.
हम्म.
आता ये त्याला का नाही एक फुलपात्रभर जरा कर म्हणते, मग ते आराम असतो संध्याकाळी.
चावत नसेल आता.
काही एखादं चालू भजा लागते त्यांना ते आणि किती खात त्यांना ते
वा वा.
<laughs> भाज्याचं बरं आहे आवड. हा
भाज्यात लय जाते.
काय ते.
तेव्हा कालच पीठ आणलं 1 किलो, बरं 1 किलो आणलं.
मांस द्यायचं म्हणून आवडते तर खाऊ वाटतंय.
हा.
हा.
ते काय मग सकाळी दुपार 11 वाजता अर्धी चपाती आणि चार भजी खाल्ली. आता अजून ती पाच आहे.
जे आवडतंय ते खायचं, जे आवडत नाही ते राहू बापडीचं, मग काय करायचं आता?
हा वा काय करावं. सकाळच्या पारी बी आहे रंग फक्त निर्मळ टाकतो लुगडं गवळी टाकतो.
कुठं काय होतं देव होता नाही.
काय करायचं मग आता? हाय ती तर देव अवतार सांभाळतंय तुम्हाला.
हम्म.
लय लोकांचं अवघड आहे आई बापाला सांभाळायचं.
नाही कुठं बी गेलं तरी, कुठं बी गेलं तरी काम करतात बाबा, कुठं बी गेलं.
कोणी समरीत नाही दिल्या, कुठं नाही कुठं नाही. मला इथं बसून बसून चारा त्या टायमात बी मला समजा आठवत होतं. काय करायचं
करतंय की ही.
हा.
हा.
या आमचं थोरलं नुसतं येतंय हात आणि पाच तीन मध्ये काय करावं.
ह्यात काय टाकलंय? गुळ टाकलं का?
नाही हिरवीची चटणी मीठ आणि
हम्म?
आता 1.5 महिना झाला बंद आहे.
ते एकच जरा करून गेलं म्हणजे
आता जत्रा,
हा.
जत्रा झाल्यावर आता.
जत्रेमुळं बाबूला मटण का वाटतंय, पण आता जत्रेमुळं कसं खायचं आता.
अजून शुक्रवार शिवाय नाही खायला.
हा, गुरुवारी होतं ना एंड सगळं.
गुरुवारी पुसतंय त्या शुक्रवारपासून चालू.
हा, शुक्रवारपासून मग शुक्रवारी करा बेत चिकनचा.
हम्म.
आता परवा दिवशी संध्याकाळी दंडोत घ्यावं लागेल त्याला.
बंद नाही केलं.
तुझे किती दंडोत बोललेले आहे.
होय, नवस आहे काय?
नाही, मीच घेतो आई पडल्यापासून.
हो.
हां, काय घ्यायचं?
आता दंडवत इथलं
होय, म्हणजे येत ना
दंडोत नाही
धरून
घरापासून
हो, घरापासून वल्या पडद्याने घे.
घरापासून इथपर्यंत
संध्याकाळचं का?
पाट पाट 12च्या मोरणी.
12च्या पुढं.
म्हणजे मंगळवारी 12च्या पुढं.
हो, 12च्या मोरणी घे.
पहिल्यापासून दंडवत चालू केलं.
आई घेत होती पहिली,
हां
मी घेत होती, मी पडल्यापासून.
आता आई पडल्यापासून आता 15-16 वर्ष झाले मीच घेतो.
आईच्या मागं आमची आई घेत होती.
हां,
काय दंडोत
म्हणजे प्रत्येकाचा नवस आहे का ते नरसिंहाला?
हा, घेत होती पण नवस
लय दंडवत
हां
लय लोक घेतली.
काय हा रस्ता
कोणत्या देवा जत्रा? नरसोबा.
नरसोबाची.
नरसोबा.
नरसोबा.
चालू झाली ना आता, सप्ताह बसलाय ती.
नरसोबा.
सप्ताह उद्या समाप्त, हा शेवटचा दिवस आहे.
हा.
हां.
नाही चालत.
नाही चालत काय वशाट.
त्याला नाही चालत.
आमच्या देवाला सवळ्यात निवदच लागतो, आमचं निवदच चालत नाही कोणाचं.
हां,
हम्म.
मला नको चहा, दोघा तिघाला भाऊला इथे. आता चहा लय झालाय मला आज.
एवढा का थोडा?
फोन वाजतोय बघा. बरं घेतो थोडा एवढा अर्धा कप न म्हणतेली मंडळी का नाही चहा प्यायला.
भाऊला द्या थोडा, त्यांना नाही पिलं हा?
मला का मी पिलं. पिलं ताण.
घ्या थोडं.
तुम्हाला घ्या की.
नाही, त्या आहे ते दुधाच नाही चहा.
मी नाही दिलं मला. ते बैठकीचे ऐकल्यापासून भाऊ ते जोड बसलं, दुधात चहा एक आहे, पोराच्या शुद्ध आहे, तसं माझं मनच उठलं.
<laughs> बैठकीत सांगत होती काय?
हा, बैठकीत सांगितलं.
हॅलो.
कुर्डला जातो.
हा.
हां.
लई केली बैठक. आता कुर्डूच्या बाहेर आहे जाऊ.
हां.
चेन्नई.
आज गावात नाही.
सकाळची का संध्याकाळची? मग संध्याकाळी काहीतरी 8, 8:30ला पोचते वाटतं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 वाजता ते पोचायला पाहिजे. लेट झाल्यावर 8 वाजता तेच.
आता पाहुणा रावळाला येत असतील जत्रेला.
हा, चालतंय की.
सगळ्या गावचं पाहुणे येत असतील जत्रेला.
चेन्नई.
सगळे येते बोलतात काय.
नाही जागा काय नाही त्याला, रिजर्व तिकीट काढायचं, रिझर्वेशन मध्ये दरवाजाच्या तोंडाला बसून यायचं, काय नाही तर ठिशी एकदा येऊन गेलं होय.
आता आम्ही चाललो गाण्याला, पण आता इथं योगेश भाऊसाठी गरा करायला लागले आता.
दिसतंय का बादलीच्या आधी? बादली उचलते.
हाय दिसत, राहू द्या राहू द्या राहू द्या
नाही नाही, राहू दे, राहू दे.
उचलते इकडे ठेवतो.
राहू द्या, नाही अडचण येत.
राहू दे.
मी नसली गेलं तर आई पाणी तापवायला ठेवते, म्हणून इथं बादली ठेवावं लागतं जवळ.
हो, सकाळ हाला येत नाही मग.
होय.
जरा बाजून ठेवला एकदाच.
साहेब आहे का काय?
हा.
साहेब राम राम.
<laughs>
राम राम.
तुम्ही थोडा चमचा टाकलं.
चहा पाणी झालं का?
हा.
आमचं झालं आता.
एक पळी टाक बाबा योग्य, नाही तर राहू दे, मी बरोबर मी जेवतो ती जेव.
हा. झाला चहा, भाऊचा चहा झालाय बघा. आणि हे भाऊसाठी चालू आहे आता उपीट म्हणायचं का त्याला?
बरं.
हा, म्हणजे त्या गोड खा वाटत नाही कधी, म्हणून नुसती चटणी चटणी टाकली
हा.
हा, बस बस, झालं बस.
आहे. एवढाच टाक लागतो.
उलटा बरोबर पडेल बघून.
हळू.
त्याला तुम्ही ते शिर्डीचे तीन पाय करून घेतले, बिया नाही म्हणले.
काहीच होत नाही. ही झालाय करा तयार, गरमागरम.
बिकुळा झाला का?
नाही.
असंच करायला लागतं ते, असंच करायला लागतं, नाही तर असंच खायला येते. लय घट नाही चालत.
पातळ राहून द्या, चमच्यानं खाते.
म्हणजे चमच्यानं खायला येतोय ना.
विदळा नाही भाकर करायला लागत.
हा हा.
चला मग निघूया, गाण्याला जायचंय आपल्याला बी लांब.
राहू दे दुसरं.
चला तर मग मंडळी, आता आम्ही निघतोय, लांब जायचंय आम्हाला, आज गाणं लांब आहे. तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी आज भाऊ आई व्हिडिओमध्ये आली. मस्त मी आलो इकडं, पण व्हिडिओ काही काढणं झालं नाही.
वहिनी मागं आवला म्हणून द्यायचं नाही आता.
आज म्हणलं करावाच. चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
आवला म्हणून
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद,
मग वेगळं.
बाय.